नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या विदर्भ मान्सून या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. आज शुक्रवार दिनांक वीस जून, मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आज आपण बघणार आहोत की ज्या मान्सूनची संपूर्ण विदर्भातील शेतकरी अतिशय प्रतीक्षा करत होता, अखेर तो मान्सून विदर्भात पोहोचलेला आहे आणि आता हळूहळू आज जवळपास विदर्भाच्या बहुतांश भागास त्याचं मार्गक्रमण झालं आहे आणि आज सायंकाळनंतरच हा मान्सून विदर्भाच्या भागात बरसणे सुरू होणार आहे आणि पुढच्या काही दिवस विदर्भात मध्यम ते त्यापुढे जोरदार, त्यानंतर मुसळधार अशा पद्धतीचा पाऊस पुढचे आठवडाभर विदर्भात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता विदर्भातील व शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे आणि ज्यांनी पेरण्या केल्या नसेल त्यांनी पेरण्या करणे सुरू करा आणि आपल्या पेरण्या निश्चितपणे यशस्वी होईल, कारण की पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात पाऊस विदर्भाच्या अनेक भागात कोसळणार आहे, तोही पुढचे आठवडाभर. तर आता आपण अधिक वेळ न दवडता बघूया की पुढच्या काही काळात म्हणजे पुढच्या आठवडाभर विदर्भात नेमका पाऊस कुठे आणि कसा कोसळणार. तर सर्वप्रथम जर ही आपण आजची स्थिती बघितली, हवामान विभागाची जी सॅटेलाईट इमेज आहे, तर त्यानुसार आपण बघतो की जवळपास आज दुपारनंतर म्हणजे साय आता दुपारनंतर सायंकाळपासून विदर्भाच्या भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. विशेषतः पूर्व विदर्भातील हे जे काही जिल्हे आहे तर त्यामध्ये गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया, इकडे नागपूर, अमरावतीचाही हा उत्तरेकडचा भाग, सोबतच इकडे यवतमाळ वगैरे याही भागात हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाला आज सायंकाळनंतर दुपारनंतर सुरुवात झाली आहे आणि आता पुढे हा पाऊस उत्तरोत्तर म्हणजे दररोज हा पुढे पुढे पाऊस वाढत जाणार आहे. उद्या पावसाचं प्रमाण एकवीस तारखेला मोठ्या प्रमाणात वाढेल, त्यानंतर बावीस तारखेला त्याहीपेक्षा प्रमाण वाढेल, म्हणजे एकवीस बावीसला संपूर्ण विदर्भात मोठा पाऊस होणार आहे आणि त्यानंतर तेवीस तारखेपर्यंत हा पाऊस राहील. चोवीस पंचवीसला या पावसाचं प्रमाण थोडं कमी होईल पंचवीस तारखेला आणि पुन्हा एकदा सव्वीस सत्तावीस तारखेपासून विदर्भात मुसळधार पाऊस कोसळणार आहे आणि पुढचे जवळपास एकतीस तारखेपर्यंत किंवा एक जुलैपर्यंत हा मुसळधार पाऊस विदर्भात राहू शकतो अशी शक्यता आहे. तर I am डीने प्रसारित केलेली सॅटेलाईट इमेज आपण बघतो आहोत की आपण बघतो आहोत की हा जो काही इकडे अरबी समुद्रातून येणारा जो जे वारे आहे ते इकडे बाष्प घेऊन या भागात येत आहे. सोबतच या भागात एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं आहे इकडे उत्तरेकडच्या भागात आणि या भागातून एक ट्रफ रेषा तयार झाली आहे इकडे आणि सोबतच जे काही वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे हा सुद्धा सक्रिय झाला आहे. यामुळं वास्तविक पावसाचं कोणतंही वातावरण अरबी समुद्र आणि इकडे बंगालच्या खाडीत तसं कमी दाबाचं वातावरण नाही, परंतु सुद्धा ही जी काही स्थिती निर्माण झाली आहे यामुळं पुढचे दोन दिवस विदर्भाच्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकवीस आणि बावीस तारखेला बंगालच्या सागरात एक कमी दाबाची निर्मिती होत आहे आणि त्यामुळे तेवीस चोवीस तारखेपासून पुन्हा एकदा चोवीस तारखेनंतर म्हणजे पंचवीस तारखेच्या पुढं विदर्भात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे मुसळधार स्वरूपाचा, अशी एकंदरीत इथे स्थिती आहे.
जर मान्सूनच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्ही आपल्याला सांगितलं होतं विदर्भ मान्सून चॅनलने की कोणत्याही परिस्थितीत सतरा, अठरा, एकोणीस तारखेनंतरच विदर्भात मान्सून सक्रिय होईल. परंतु मध्यंतरी काही बातम्या आल्या, विशेषतः हवामान विभागाने असेल किंबहुना काही चॅनल्सने असेल, ज्या बातम्या दिल्या होत्या की बारा तारखेपासूनच विदर्भात मान्सून सक्रिय झाला, परंतु बारा तारखेपासून मान्सून सक्रिय विदर्भात झालाच नव्हता आणि त्यामुळं कालपासून विदर्भानं या मान्सूननं विदर्भात आता धडकी मारलेली आहे आणि आता पुढच्या दोन तीन दिवस हा संपूर्ण विदर्भाचा भाग हा मान्सून पादाक्रांत करेल. कारण की आपण हवामान विभागानं सुद्धा गेल्या आठ दिवसापासून हा जो आहे जो काही मान्सूनचा जो वेग आहे तो बुलढाण्यापर्यंत दर्शवला होता, परंतु आज मात्र यात सुधारणा झाली आहे आणि जवळपास इकडे गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ या भागातही मान्सून हवामान विभागाने दाखवला. याचा अर्थ पुढचे दोन दिवसात हा मान्सून संपूर्ण विदर्भाचा भाग व्यापेल अशी दाट शक्यता आहे. तर आपण बघतो की आज वीस तारीख आहे आणि आज वीस तारखेला जवळपास सायंकाळनंतर विदर्भाच्या विशेषतः पूर्व विदर्भाचा भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर वगैरे हा जो भाग आहे तर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये हा चंद्रपूरमधच्या मूल, चामोर्शी हा जो भाग आहे, राजुरा असेल, सोबतच उर्वरितही सिंदेवाही वगैरे हा जो भाग आहे या भागात जोरदार पावसाची शक्यता असून गडचिरोली जिल्ह्यातही चामोर्शी, गडचिरोली, मुलचेरा, सालेकसा वगैरे या संपूर्ण भागात जोरदार असा पाऊस होण्याची शक्यता आहे. सोबतच नागपूर आणि गोंदियाच्या उत्तरेकडच्या भागात हा पाऊस होऊ शकतो आणि इकडे अमरावती जिल्ह्यात तुरळक स्वरूपाचा पाऊस होईल. इकडे यवतमाळ, वर्धा याचा भाग असेल इथेही तुरळक मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. सोबतच बुलढाणा जिल्ह्याच्याही काही भागात हा पाऊस होऊ शकतो. विशेषतः आपण जर प्रामुख्यानं जर लक्षात घेतलं तर आपण बघतो की जवळपास या संपूर्ण भागामध्ये त्यामध्ये आपण वीस तारखेचा अंदाज जर घेतला तर भंडारा, नागपूर, सोबतच गोंदिया, त्यानंतर अमरावती या संपूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत होण्याची शक्यता आहे. तर ज्या तालुक्यामध्ये विशेषतः हा पाऊस होऊ शकतो तर आपण जर तालुकावाईज जर बघायचा प्रयत्न केला तर विशेषतः बुलढाणा जिल्ह्यात जर आपण गेलो तर बुलढाणा जिल्ह्यातील हा जो भाग आहे तर त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील चिखली असेल, सोबतच मेहकर आहे, लोणार आहे, देऊळगाव राजा आहे, तर या भागामध्ये आज हा सायंकाळनंतर रात्री उशिरा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर अकोला जिल्ह्यातील जो पातूरचा जो भाग आहे हा पातूर असेल, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, रिसोड या संपूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळनंतर होऊ शकतो रात्री उशिरापर्यंत. तर त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर, रिसोड हा जो भाग आहे, वाशिम मंगरुळपीर याही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. सोबतच अमरावती जिल्ह्यातील वरुड मोर्शीचा भाग आहे, त्यानंतर तिवसा असेल, नांदगाव असेल, इकडे अमरावती शहराचा एक भाग असेल, या भागात हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो वरुड वगैरे भागात, उत्तरेकडच्या भागात, इकडे चांदूर बाजाराचा जो भाग असेल याही भागात काही मध्यम स्वरूपात पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे आज. तर त्यानंतर नागपूरच्याही अनेक भाग, विशेषतः त्यामध्ये नागपूरमध्ये नरखेड, काटोल, सावनेर, रामटेक, मो हा जो भाग आहे तर या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर त्यानंतर भंडारा जिल्ह्याचा तुमसर मोहाडी हा जो भाग आहे याही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, मध्यम ते जोरदार. गोंदियाच्याही अनेक भागात मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी एकंदरीत शक्यता आहे. तर नागपूर जिल्ह्याच्याही बऱ्याचशा भागात आज पाऊस होणार आहे आणि नागपूर जिल्ह्याचा आपण बघतो की नागपूर असेल, पारशिवनी असेल, रामटेक आहे, सोबतच कामठी, मौदा, पाचगाव, उमरेड, भिवापूर, कुही, हा खैरगाव हा जो भाग आहे या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर आणि सायंकाळच्या सुमारास रात्री उशिरापर्यंत होऊ शकतो अशी शक्यता आहे. आज वीस तारखेला जवळपास आपण बघतो की गोंदियाच्या भागात जोरदार पाऊस होणार आहे. विशेषतः तिरोडा, चांगदरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव वगैरे या भागात जबरदस्त असा पाऊस सुरुवात झालेला आहे आणि हा पाऊस कोसळत आहे. साय आता सायंकाळनंतर साखरीटोला वगैरे हा जो भाग असेल, सोबतच इकडे भंडारा, तुमसर, गोबराई, निपाणी, डोंगरी, तिरोडी याही भागात जबरदस्त पाऊस सुरू आहे. काटंगी वगैरे भागात, वारशिवनी असेल, बालाघाटचा जो हा भाग मध्य प्रदेशाला लागूनचा, तर या भागात जोरदार पाऊस सुरू आहे. इकडे खुर्साबार वगैरे, घोटी, अकोला, मंगरली, कांद्री याही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सरी होण्याची शक्यता आहे आणि सायंकाळनंतर या भागात पावसाला सुरुवात झाली आहे. तर सोबतच इकडे वर्धा असेल, यवतमाळ असेल, अकोला, बुलढाणा या संपूर्ण भागामध्ये आज दुपारनंतर आणि रात्री उशिरापर्यंत अनेक भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आपण बल बघतो की बुलढाण्याचा देऊळगडाच्या, सिंदखेडराजा, चिखली, मेहकर वगैरे हा संपूर्ण भाग, खामगाव असेल, इकडे अकोल्याच्याही अनेक भागात, वाशिमच्याही भागात, तर कारंजाच्या अनेक तालुक्यामध्ये मध्यम जोरदार पाऊस होऊ शकतो. इकडे अमरावती जिल्ह्याचा अचलपूर, धारणी वगैरे हा जो भाग आहे या भागात जोरात जोरात पाऊस होऊ शकतो. तर उर्वरित संपूर्ण वर्धा जिल्ह्याच्याही अनेक भागात, आर्वी, आष्टी वगैरे हा जो भाग आहे, कारंजा वगैरे याही भागात मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नागपूर जिल्ह्याच्या अनेक भागात आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. तसेच आज वीस तारखेला आपण बघतो की अकोला जिल्ह्याचा अकोला, पातूर, मूर्तिजापूर, कारंजा वगैरे हा जो भाग आहे, वाशिम जिल्ह्यातला मंगरुळपीर, कारंजा या भागात जोरदार पावसाची शक्यता असून वाशिम जिल्ह्याच्याही वाशिममध्ये सोबतच इकडे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, दारव्हा, दिग्रस, रुई, जवई, कॅप, आर्णी या भागात जबरदस्त असा पाऊस होऊ शकतो आज सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत. एकवीस तारखेला आपण बघतो की नागपूर, पारशिवनी, रामटेक, कामठी, मौदा, पाचगाव, उमरेड, भिवापूर वगैरे या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. सोबतच उर्वरित जिल्ह्यात कमी अधिक स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा सर्वच भागात होऊ शकतो अशी शक्यता आहे. यानंतर जर बावीस तारखेला सकाळचा म्हणजे पहाटेचा अंदाज घेतला आपण, म्हणजे एकवीस तारखेच्या रात्री, तर आपण बघतो आहोत की जवळपास हा संपूर्ण भाग, त्यामध्ये यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, सोबतच गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यात जोरदार पाऊस होणार आहे, मुसळधार पाऊस होऊ शकतो बावीस तारखेला सकाळी पहाटेच्या सुमारास. तर आपण जर लक्षात घेतलं तर दुपारनंतर बावीस तारखेच्या दुपारनंतर आणि सायंकाळी नागपूर, चंद्रपूर सोबतच गडचिरोली, अकोला, अमरावती, वाशिम असेल या संपूर्ण भागात बहुतांश ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर रात्री उशिरापर्यंत या संपूर्ण जिल्ह्यात हे पावसाचे वातावरण तयार राहू शकते असं शक्यता बावीस तारखेला आहे. तर तेवीस तारखेला सुद्धा पहाटेपासूनच तेवीस तारखेच्या पहाटे म्हणजे बावीस तारखेच्या म रात्री उशिरानंतर आणि तेवीस तारखेच्या पहाटे आपण बघतो की अमरावती, अकोला सोबतच वाशिम, बुलढाणा, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यात जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसतो आपल्याला आणि या मोठ्या प्रमाणात कोसळण्याची शक्यता बावीस बावीस तेवीस तारखेला पहाटे म्हणजे बावीस तारखेची मध्यरात्रीनंतर आणि तेवीस तारखेला पहाटे या सर्व जिल्ह्यात, त्यामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार ठिकाण पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो आणि यवतमाळ जिल्ह्याच्याही अनेक भागामध्ये अशाच पद्धतीचा पाऊस होण्याची शक्यता आहे तेवीस तारखेला. अशा पद्धतीने पुढचे तीन दिवस विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर पूर्व विदर्भात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. विशेषतः सर्वाधिक मुसळधार पाऊस हा नागपूर, इकडे चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागात होण्याची शक्यता असून अमरावती, अकोल्याच्याही काही भागात आणि यवतमाळच्या काही भागात पुढचे दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस होऊ शकतो बावीस आणि तेवीस तारखेला. तर त्यानंतर चोवीस पंचवीस चोवीस तारखेला रात्री उशिरानंतर हा पावसाचा वेग थोडा कमी होईल आणि चोवीस पंचवीस तारखेला पावसाचं प्रमाण थोडं कमी होईल विदर्भातील. मात्र पुन्हा एकदा पंचवीस तारखेला पश्चिम बंगालच्या सागरामध्ये तीव्र कमी दाब तयार होत आहे आणि त्या दाबामुळं पुन्हा एकदा पंचवीस सव्वीस तारखेनंतर म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान पुन्हा एकदा विदर्भात जोरदार अतिवृष्टी होणार आहे आणि मुसळधार स्वरूपाची. तर सत्तावीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस अशा अनेक दिवस हा पाऊस विदर्भाच्या अनेक भागात मोठ्या प्रमाणात कोसळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आता तातडीनं आपली शेतीची कामे सुरू करावी, पेरणीची लगबग सुरू करावी आणि पुढच्या दोन दिवसात आपल्या पेरण्या आटपून घ्याव्या. त्यानंतर जर पेरण्या आटोपल्या नाही तर जवळपास चोवीस पंचवीस तारखेला जे काही थोडीफार उघाड राहू शकते पंचवीस तारखेला विशेषतः, तर या दिवशी आपल्या पेरण्या आटपून घ्या जेणेकरून आपल्या पेरण्या योग्य पद्धतीने साधल्या जाईल. त्यानंतरही जर उशिरा काही पेरण्या होत असतील तर हरकत नाही, कारण की आता पुढचे काही दिवस विदर्भात पाऊस हा मुक्कामी राहणार आहे असंच एकंदरीत चित्र आहे. तर आजच्या भागात या माहितीसह येथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.